नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ म्हणजे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर स नवीन असाल तर आपलं चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही एम पी एस सी तसेच सरळ सेवा किंवा सरकारी नोकरीसाठी परीक्षा देत असाल तर तुमच्यासाठी आलेला हा महत्त्वाचा अपडेटचा व्हिडिओ असणार आहे. ते एम पी एस सीद्वारे जे आहे तर गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचे जे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे तर एम पी एस सी आयोगाने सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जाहिरात क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चोवीस जे आहे तर M P S C Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी नियोजित महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करता प्रवेश दिलेल्या उमेदवाराची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या M P S C online dot government dot in या संकेतस्थळावरील प्रवेशपत्र उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर हे जे उमेदवारांचे प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर M P S C online dot government dot in ही असणार आहे. तर प्रवेशपत्र डाउनलोड केल्याच्यानंतर त्याच्यावर दिलेले सर्व इन्स्ट्रक्शन जे जे आहेत ते व्यवस्थित वाचायचे आहेत आणि ॲडमिट कार्डचं जे आहे ते तुम्हाला प्रिंटआउट करून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला काळा बॉल पेनसोबत ठेवायचा आहे, त्याच्यासोबत ओरिजिनल I D आणि त्याचा एक झेरॉक्स याच्यासोबत तुम्हाला परीक्षेला जाताना ठेवायचा आहे. परीक्षा सुरू होण्याच्या किमान दीड तास आधी परीक्षा केंद्रावर जे आहे तर ते उपस्थित राहायचं आहे. त्याच्या संदर्भातले पण इन्स्ट्रक्शन म्हणजे जे आहे तर ते देण्यात आलेले आहेत. एम पी एस सीनं गट कसाठीची जी पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस जे आहे चोवीस पंचवीस तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेटचं प्रसिद्धीपत्रक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचं एम पी एस सी गट क सेवा मुक पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस पंचवीससाठीची परीक्षा असणार आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं इन्स्ट्रक्शनचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.